अबोली या मालिकेच्या 12 मार्चच्या भागामध्ये अंकुश, अबोली, प्रिन्स बाहेर येतात. रमा म्हणते काय झालं? आता मात्र डॉक्टरांनी सांगितलेलं सगळं आता सगळ्यांना आठवत असतं आणि अंगावरती काटा येत असतो. रमा म्हणते काय झालं बोल ना. यावरती अबोली म्हणते आई, मनवावरती जबरदस्ती करण्यात आली. आता मात्र इकडे रमाला जबरदस्त धक्का बसतो. त्यावेळेला मात्र आता इकडे नीता म्हणते कसली जबरदस्ती आणि काय, तिची तीच कर्म आहेत, म्हणजे ती गेली असेल कोणतं तरी गिराईक शोधायला आणि त्या गिरायकाने फसवलं असेल तिला, पैशामध्ये काहीतरी अनबन झाली असेल. हे ऐकल्यावरती अबोली चिडते आणि खबरदार नीताताई, तिच्याबद्दल जर काही बोललात तर गाठ माझ्याशी आहे. ती कोणत्या अवस्थेत आहे बघा तरी, तिची अवस्था समजून घ्या आणि काय तिच्याबद्दल काही बोलताना तुम्हाला लाज नाही वाटत, असं म्हणत अबोली नीताला सडेतोड उत्तर देते. नीता सांगते काय लाज वाटायची, तिचा धंदाच तो आहे, तुम्ही तिला फक्त घरी राहायला खायला प्यायला देत होतात, पण तिला खर्चासाठी पैसे ते तर कमवण्यासाठी तिला तिचा बिझनेस तर करावा लागणारच ना. अबोली चिडते आणि नीताताई काय बोलताय तुम्ही, अशा अवस्थेमध्ये असलेल्या मनवाबद्दल बोलायची तुमची हिंमत तरी कशी होते, असं म्हणत ती नीतावरती हात उचलते. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि तो अबोलीला थांबवतो. अबोली असं म्हणत तो अबोलीला शांत करतो. अबोली म्हणते सर तुमचा सुद्धा मनवावरती विश्वास नाही आहे का, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? यावरती अंकुश म्हणतो माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास असला तरी माझा मनवावरती अजिबात विश्वास नाही आहे, मनवा ही त्याच बॅकग्राऊंडमध्ये आलेली आहे. यावरती नीता म्हणते मी पण तेच सांगते, ती कधीच सुधारणार नाही आहे. अबोली म्हणते असं का बोलताय तुम्ही, ती त्या अवस्थेमध्ये पोहोचली त्याला तिची परिस्थिती कारणीभूत होती, पण आत्ता मला नाही वाटत आहे की मनवा हे सगळं स्वतःहून करेल. पण अंकुशला पण या गोष्टीवरती विश्वास नसतो, कारण त्याचा मनवावरती बिलकुल विश्वास नसतो. म्हणजे मनवा स्वतःहून कुणाकडे तरी गेली असेल त्या माणसासोबत आणि नंतर काही घडलं असेल, त्याने हल्ला केला असेल, असंच अंकुशसुद्धा मानून चाललेला असतो. पण अबोली मात्र या सगळ्यावरती ठाम नकार देत असते. मग अंकुश अबोलीला म्हणतो अबोली तू शांत हो, या ठिकाणी बस आणि शांतपणे विचार कर. अबोली म्हणते सर अजूनही मला पटत नाही आहे की मनवा स्वतःहून कुठे गेली होती, मी तिला इतके दिवसामध्ये ओळखते आहे, मनवा असं काही करेल हे मला वाटतच नाही. अंकुश म्हणतो काय खरं काय खोटं हे आपल्याला कळत नाही आहे, असं म्हणत तिला तो शांत करत असतो. तितक्यात अंकुशला कोणाचा तरी कॉल येतो. मग प्रिन्स अबोलीकडे जातो आणि अबोलीताई मला खात्री आहे मनवा असं काही करणार नाही, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे असं अबोलीला म्हणतो. अबोली म्हणते क्रिश मी तेच तुला सांगते. त्यावेळेला आता मात्र इकडे प्रिन्स म्हणतो मला वाटते की गुलाबबाईने तिला फोन करून बोलवलं होतं, मग गुलाबबाईचा या सगळ्यामध्ये हात असू शकतो का? अबोली म्हणते हो, मला सुद्धा असंच वाटते की गुलाबबाईचा या सगळ्यामध्ये हात असेल.
मग अबोली आता इकडे अंकुशला म्हणते, सर, मला असं वाटतंय गुलाबबाई या सगळ्यामध्ये मनवाला अडकवण्याचा प्रयत्न करते आहे. अंकुश म्हणतो, मी प्रिन्सला कॉल करून त्या गुलाबबाईला ताबडतोब ताब्यात घ्यायला सांगतो. यावरती रमा म्हणते, हो अंकुश, मला सुद्धा अबोलीचं म्हणणं पटतंय. अबोली म्हणते त्याप्रमाणे गुलाबबाईचा याच्यामध्ये हात असू शकतो. अंकुश म्हणतो, जर गुलाबबाईचा या सगळ्यामध्ये हात असेल तर ती सुटणार नाही. असं म्हणत तो ताबडतोब क्रिशला गुलाबबाईला ताब्यात घ्यायला सांगतो. इकडे क्रिश आपल्या कॉन्स्टेबलला कामाला लावून गुलाबबाईला पोलीस स्टेशनला बोलवून घेतो आणि अंकुशला सांगतो की गुलाबबाईला मी आणलेलं आहे. मग ताबडतोब अंकुश आणि अबोली त्या गुलाबबाईचा समाचार घेण्यासाठी पोलीस स्टेशनला निघतात सुद्धा. आता मात्र अबोली म्हणते, सर, मी पण सोबत येणार. इकडे अंकुश अबोली गुलाबबाईला भेटायला येतात आणि नक्की तिकडे गेल्यावरती सत्याचा उलगडा होईल याची अबोलीला खात्री असते. त्याच वेळेला मध्ये आता अबोली इकडे मनवाकडे येते आणि मनवा, सांग ना काय घडलं होतं? मनवा, तू उठ, तू उठून सांगितल्याशिवाय मला कसं कळेल की काय गोष्टी घडल्या होत्या ते. खरं तर मी तुला तुझ्या आवडत्या व्यक्तीला भेटवणार होते आणि त्याचसाठी ज्या वेळेला तू परत आलीस ना तुझ्या आवडत्या व्यक्तीला भेटवायला, तेव्हा मला माहिती होतं की तू असं कोणतंही कृत्य करणार नाहीस. मनवा, मला खात्री आहे, पण जोपर्यंत तू गोष्टी सगळ्यांना उलगडून सांगत नाहीस, जोपर्यंत तू सगळ्यांच्या समोर सत्य आणत नाहीस, कोणी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. मनवा, मनवा, तुला उठायला पाहिजे. मनवा, उठ आणि सांग काय खरं आहे. मनवा सांग. असं म्हणत अबोली मनवाला उठ उठ, सांग सांग असं खूप फोर्स करत असते. तितक्या तिथे डॉक्टर येतात आणि काय चाललंय तुमचं? पेशंटची तब्येत बघा क्रिटिकल आहे आणि तुम्ही काय करताय? अबोली म्हणते, नाही, हिने उठून सांगितल्याशिवाय हिच्यावरती कोण विश्वास ठेवेल? डॉक्टर म्हणतात, त्यांची कंडिशन क्रिटिकल आहे, तुम्ही शांत बसा बरं. मग अंकुश अबोलीला बाहेर घेऊन येतो. अबोली, काय चाललंय तुझं? अगं मनवा अशी उठणार आहे का तुझ्या सांगण्याने? तू वेड्यासारखं वागू नकोस बरं. अबोली म्हणते, नाही सर, मनवाला उठावं लागेल, तिला सांगावं लागेल नक्की काय घडलं होतं ते. असं म्हणत आता मात्र अंकुश अबोलीला समजवत असतो, तिला शांत करत असतो. इकडे आता गुलाबबाईला क्रिश विचारत असतो, बोल, तू मनवाला फोन करून का बोलवून घेतलंस? मनवाला मारण्याचा प्लॅन तुझाच होता ना? काय केलं होतं तुझं मनवाने? गुलाबबाई म्हणते, नाही, मला खरंच काही माहीत नाहीये. यावरती अंकुश आणि अबोली तिकडे येतात. अंकुश म्हणतो, बोल गुलाबबाई, काय घडलं होतं? गुलाबबाई म्हणते, मी का मनवाला फोन करू? मला नाही माहीत मनवाने माझं नाव का घेतलं होतं. असं म्हणत गुलाबबाई मात्र आता आपण मनवाला बोलवलंच नाही या मतावरती ठाम असते. पण आता अबोलीला विश्वास नसतो. अबोली सांगत असते की नाही सर, ही खोटं बोलत आहे. गुलाबबाई म्हणते, मी का खोटं बोलू? अंकुश म्हणतो, हे बघ, तू खरं बोलतेस खोटं बोलतेस हे सगळं तपासातून समजेलच. त्यामुळे मात्र आता तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास तरी तुला या सगळ्यामध्ये काय खरं आहे हे मी तुझ्या तोंडून वदवूनच घेईन. असं म्हणत तो गुलाबबाईला काहीतरी बोलत असताना अंकुशला फोन येतो अंकुश अबोलीला म्हणतो, अबोली आपल्याला जावं लागेल. आता मात्र तो फोन आलेला असतो. एका ठिकाणी मारामारी होत असते, तिथे प्रिन्स आणि त्याचा मित्र अंकित यांची मारामारी चालू असते. त्या ठिकाणी अंकुश पोचतो आणि काय चाललंय हे सगळं? यावरती प्रिन्स सांगतो, अबोलीताई यांनीच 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 मनवाची ही अवस्था केली. तुला माहिती आहे ना, हा आपल्या चाळीत आला होता, आपल्या चाळीत येऊन यांनी मनवाला पैसे देऊ केले होते, हाच तो माणूस. यावरती अंकुशनं आता प्रिन्सला पण शांत करतो आणि अंकितला म्हणतो, काय रे, काय चाललंय हे सगळं? यावरती अंकित म्हणतो, हा माझ्यावरती हल्ला करायला आला, हा मला म्हणतोय की मनवाची तू हालत केलीस. मी का मनवाची हालत केलीन? तिचा तर तो बिझनेस होता ना, कोणत्या तरी गिरायकासोबत तिचा वाद झाला असेल आणि त्याने तिला मारलं असेल, माझा काय संबंध, ती हाच तर धंदा करायची. असं म्हटल्यावरती अबोली चिडते आणि खबरदार, मनवाविषयी एक उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही असं म्हणत ती आता अंकितला जाब सांगते. त्यावरती अंकित म्हणतो, तुम्ही तिचीच बाजू घेणार ना, पण जे खरं आहे तेच मी बोलतोय. यावरती अंकुश चिडतो आणि जसा गळा धरत म्हणतो, ए काय खरं काय खोटं याचा शहानिशा आम्ही करू, त्याच्यामध्ये पडण्याची तुला काही गरज नाही आहे. एक लक्षात ठेव, पुन्हा जर का हे असं काही केलं तर तुला पोलीस स्टेशनला टाकेन. असं म्हणत तो अंकितला दम देतो. त्याचप्रमाणे तो आता इकडे दम देतो प्रिन्सला आणि म्हणतो, जो नियम अंकितला तोच नियम तुला. जर का यापुढे अशा काही गोष्टी घडल्या तर तुलासुद्धा मी जेलमध्ये टाकेन. एक तर तुझ्या ताईच्या डोक्याला हजारो ताप आहेत आणि तुझं काय चाललंय, असं म्हणत तो आता प्रिन्सला पण चिडतो आणि आता प्रिन्स आणि अबोलीला घेऊन पोलीस स्टेशनला जातो. इकडे नीता सांगत असते, आई इथे काय करतेस तू, चल आपण घरी जाऊया, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. रमा म्हणते, अगं गप गप नीता, जरा तरी तुला कुणाबद्दल काही कणव वगैरे. नीता म्हणते, ह्या अशा मुलीबद्दल कणव करून करू तरी काय मी. यावरती आता मात्र इकडे राघू सांगते, आई मी इथे आहे ना, मला असं वाटतंय तू घरी जा, मी थांबते इथे. असं म्हणत राघू रमाला आणि नीताला घरी जायला सांगत असते. रमाचा पाय काही निघत नसतो, तिला आता इकडे काळजी वाटत असते की कधी एकदा मनवा शुद्धीवरती येते आणि कधी सत्य सांगते. मग मात्र तिकडून नीता निघून जाते. पोलीस स्टेशनला आल्यावरती आता मात्र अंकितनेच हे सगळं केलंय असं प्रिन्स सांगत असतो. प्रिन्स म्हणत असतो, मला खात्री आहे की ह्या अंकितनेच हे सगळं केलंय. अंकुश म्हणतो, तू शांत बस, हे ठरवायचा तुला अधिकार नाही आहे, ज्या गोष्टी होतील ते आपण बघू. तितक्यात तिथे क्रिश येतो आणि गुलाबबाई खोटं बोलते, कारण गुलाबबाईला शेवटचा फोन मनवाने केला होता, फोन रेकॉर्ड्स आलेले आहेत. मग मात्र आता अंकुश चिडून गुलाबबाईकडे जातो आणि गुलाबबाईला म्हणतो, खोटं बोललीस तू आमच्याशी, तूच मनवाला शेवटचा कॉल केला होतास ना? गुलाबबाई म्हणते, हो हो, मी मान्य करते, मी मनवाला कॉल केला होता. हे सगळं घडल्यावरती मी घाबरले आणि खोटं बोलले, पण मी मनवाला कॉल केला होता मला भेटायला ये, पण मनवा मला भेटायला आलीच नाही. मी तिची किती वेळ वाट पाहत होते, मनवा आली नाही आणि त्यामुळे माझ्याच पण तिची भेटच झाली नाही. तोपर्यंत आता एक रिक्षेवाला येतो आणि म्हणतो, सर, ही पर्स मला त्या एरियामध्ये सापडली होती. यावरती तो एरिया कोणता, तर त्या एरियामध्ये मनवा आधीपासून काम करते तोच तो एरिया आहे असं क्रिश सांगतो. मग मात्र अंकुश म्हणतो, अबोली, मला वाटतंय मनवा त्याच ठिकाणी गेली असेल. यावरती अंकुशला अबोली सांगते, नाही, जोपर्यंत मनवा स्वतः उठून मला सांगत नाही की काय घडल्या होती घटना, तोपर्यंत मी हे मान्य करणार नाही, कारण मनवा असं काही करणं मला शक्यच वाटत नाही आहे. मनवा अशी स्वतःहून त्या ठिकाणी जाणारच नाही. तिचा आधीच आहे, ती तिच्या मजबुरीने करत होती, पण आत्ता आत्ता ती असं काही करणार नाही. जोपर्यंत मनवा शुद्धीवर येऊन मला सांगत नाही मी मान्य करणार नाही, असं म्हणत अबोली आपल्या मतावरती ठाम असते. आता मनवा शुद्धीवरती आल्यावरती काय सांगणार, कोणाचं नाव घेणार आणि ते नाव ऐकल्यावरती शिंदे परिवार हादरणार आणि तो कोण आहे हे मात्र पाहणं रंजक.